आपल्या मतदारसंघात प्रचार फेरीचं नियोजन करण्यासाठी आजची ही नियोजन बैठक बोलावली होती. या कार्यक्रमासाठी आपल्या खामगाव बाजार समितीचे सभापती सुभाषराव पेसोळे होते, त्यानंतर राजू शेठ सानंदा आणि उपस्थित गोपाळराव मिरगे, उपसभापती श्रीकांत तायडे, सर्व उपस्थित मंडळी मान्यवर. आजच्या या नियोजन बैठकीच्या माध्यमातून आपण प्रचार फेरी आयोजित करणार तर आहोत, प्रचारही सुद्धा करणार आहोत, परंतु सांगायचा महत्त्वाची बाब अशी आहे की काँग्रेस पक्षाचा किंवा महाविकास आघाडीचा आपण प्रचार करत असताना ती उमेदवारी आपल्यासाठी का महत्त्वाची आहे आणि तो उमेदवार निवडून आला पाहिजे हे कशासाठी महत्त्वाचं आहे. तर आज होणारी विधानसभा आणि त्याच्यातून निवडून येणारा आमदार हा अतिशय आपल्यासाठी प्रत्येकासाठी त्याच्यातून होणार आहे. त्याचप्रमाणे महाविकास आघाडीतील जे घटक पक्ष आहे, हे घटक पक्ष असतील, काँग्रेस पक्षाचे सर्व कार्यकर्ते असतील, या घटक पक्षाचे कार्यकर्ते असतील, या सगळ्यांना त्या जोडीने आपण जोडून जर चाललो तर निश्चितच भविष्यात या कार्यकर्त्यांच्या येणाऱ्या पुढच्या निवडणुकासुद्धा अतिशय महत्त्वाच्या आहेत आणि त्या निवडणुकांचा विषय समोर ठेवून आपण या विधानसभेकडे पाहिलं पाहिजे. आणि जे महाविकास आघाडीने ठरवून दिलेले उमेदवार आहेत, हेच जळगाव जामोद मतदारसंघातील असतील, खामगाव मतदारसंघातील असतील, हे उमेदवार निवडून आले तरच आपल्या घटक पक्षाचा आणि काँग्रेस पक्षाचे सुद्धा कार्यकर्त्याच्या पुढच्या निवडणुका महत्त्वाच्या ठरतील आणि त्यासुद्धा यशस्वी होण्यासाठी महत्त्वाचा भाग या विधानसभेच्या निवडणुकीच्या माध्यमातून आहे. तरी आपण ज्या प्रकारे दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीमध्ये मी स्वतः उमेदवार असताना ज्या महत्त्वाच्या परिसरात आणि मोठ्या प्रमाणात जे मतदान तुम्ही त्यावेळीसुद्धा दिलं आणि अतिशय उपयुक्त ठरलेलं हे मतदान आहे आपल्या शेगाव ग्रामीणमधलं, तर त्याचप्रमाणे उमेदवार मीच आहो असं समजून आपण त्याच्यापेक्षा अधिकाधिक संख्या कशी आपण त्या उमेदवाराला विजयी करण्यासाठी पाळून घेतो ही महत्त्वाची बाब आहे आणि प्रत्येकाची जबाबदारी आहे. ज्याचे जे काही संबंधित लोक असतील, जळगावमध्ये असतील, खामगावमध्ये असतील, उर्वरित महाविकास आघाडीचे जिथे उमेदवार आहेत त्या ठिकाणी जरी असतील तर निश्चितपणे भाजप शासनाने केलेला भ्रष्टाचार, भाजप शासनाने केलेली कमिशनखोरी ही सर्व सर्वसामान्य लोकांपर्यंत पोहोचलेली आहे. त्याच्यामुळं भाजप शासनाचे धोरणं शेतकऱ्याच्या कसे अहिताचे आहेत हे सुद्धा तुम्हाला प्रत्येकाला कोणाला काही सांगण्याची गरज नाही. सोयाबीनच्या गंज्या आपल्या घरात पडलेल्या आहेत हे समोर दिसल्यानंतर कोणाला काहीच सांगायची गरज नाही. त्या शासनाचे जे धोरणं आहेत हे अतिशय फक्त धर्मांध विषय ते फैलवत आहेत आणि त्याचे विषय दोन जातीमध्ये तेढ कशी निर्माण होईल, ओबीसीचा विषय त्यांनी आणला, त्याच्यानंतर मराठ्याचा विषय त्यांनी आणला, हे चिघळून देणे आणि आपण मजा पाहणे याच्याशिवाय भाजप शासनाने दुसरं काही केलेलं नाही. तर या दळभद्री सरकारला हाणून पाडण्यासाठी महाविकास आघाडीच्या सर्व उमेदवारांना आपण कसे विजयी होतील आणि त्याच्या माध्यमातून या निवडून येणाऱ्या उमेदवाराच्या माध्यमातून येणाऱ्या जिल्हा परिषद आहेत, पंचायत समिती आहेत, नगरपालिका आहेत, याच्यामध्ये सुद्धा आपली बाजू सक्षम होण्यासाठी ही निवडणूक अतिशय महत्त्वाची आहे. आणि सर्वांनी आपापल्या परीने जेवढे चांगले प्रामाणिक प्रयत्न करून या विजयामध्ये विजयश्री खेचून आणण्याचा प्रयत्न करावा, हीच आजच्या प्रसंगी मी आपणा सर्वांना विनंती करतो व थांबतो. धन्यवाद.